मुलगी.
ह्या कोण आहे?
अं, जो मरण पावला त्याची पत्नी.
हां, आणि ह्या दोन मुली.
दोन मुली.
त्या खुर्चीवर बसल्या त्याची आई आहे?
नाही, आई इकडे आहे, आई आहे त्याची.
हे आई आहे त्यांची वाली.
हा, आणि त्याचा भाऊ हा इकडे आहे, दिलीप.
ह्या भाऊ आहे त्याच्या, है ना?
हम्म.
आजी.
आई.
हे आजी आहे. हो.
इकडे तयार पाहिजे ना.
काय झालं आपल्या गावात हेटीखेड्यामध्ये काल सुमारास?
अं, वाघाच्या हल्ल्यामध्ये एका युवकाचा मृत्यू झाला.
काय नाव आहे त्यांचं?
दिनेश वामन खंडाते.
वय?
वय चौतीस ते पस्तीस वर्ष, त्याची पस्तीस वर्ष.
अच्छा, तुम्हाला कशी माहिती मिळाली ते वाघाने हल्ला?
जे बकऱ्या चारणारे आहे ते शेताच्या बाजूला बकऱ्या चारत होते.
हं,
अचानक तिकडून ओरडण्याचा आवाज आला, जसं वाघाच्या आणि माणसाचा तो किल्लोळ त्याचा चालू होता आणि ते चालू झाल्याच्या नंतर अ, होता आणि त्या जेव्हा बकऱ्यावर ह्या व्यक्ती दिनेश खंडाते घरी आला नाही तेव्हा त्याची हे म्हटली का हा व्यक्ती घरी का बरं नाही आला, तर मग त्या बकरेवाल्याने सांगितलं तिकडं वाघाचा आणि माणसाचा आवाज येत होता.
हं, हं, हं,
या शकावरून आम्ही त्या बकरेवाल्याला घेऊन कोण्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आम्ही स्पॉटवर घेऊन गेलो आणि त्यांनी ते आम्हाला इकडे आवाज येत होता तर आम्ही सर्व गावातले शंभर नागरिक त्यांना शोधण्याकरता आम्ही जंगला म्हणजे जंगला म्हणजे म्हणजे शेतामध्ये गेलो आणि त्या सर्वांनी त्याला झुडपा याच्यामध्ये बघून त्याचा शोध लावला.
हं. तो हं. तो का बरं जंगलामध्ये गेला? कारण?
त्याचे बै शेतामध्ये बैल होते आणि तो बैल दुपारच्या वेळेस दुसऱ्या ठिकाणी बांधायचे चारण्यासाठी गेला तर एक बैल सुटलेला होता आणि तो बैल बहुतेक करून तो पळाला, कुठे गेला तर माहीत नाही.
हं.
तो बैलाला बघता बघता म्हणजे ए, कोणाच्या शेतामध्ये नाही गेला पाहिजे बैल, कोणाच्या शेतीची नुकसान नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून तो त्या शोधण्यासाठी तो व्यक्ती त्या बैलाच्या मागे मागे जात होता, म्हणजे बैल कुठे गेला हे
शोधण्यासाठी.
अच्छा.
शोधत होता.
हं, हं.